आज आपण ज्या ठिकाणी महानगरपालिकेने काल 29 बंगल्यावरती जे हातोडा मारला, आज त्याच ठिकाणी आज आपण आलो आहे. खरं तर आज काय अवस्था झाली, आज या नागरिकांनी पायी पायी जमून आज आपल्या घरासाठी जी जमा केली होती पायी पायी, या घरासाठी त्यांनी लावली. आज आपलं एक स्वप्न असतं, आपलं घर व्हावं. आज ते खरं तर इथल्या नागरिकांचं स्वप्न जे आहे ते सध्या धुळीस मिळालेलं सध्या आपल्याला पाहायला मिळते. इथले हे सगळे आज नागरिक आहेत. आज खरं तर पाहायला गेलं तर काल जे महानगरपालिकेने कारवाई केली त्या कारवाईमध्ये या नागरिकांना कुठलाही वेळ दिला नसल्याचं या ठिकाणी सध्या नागरिक सांगतायत. इथं काही घरामध्ये जे सामान आहे अजून देखील त्याच अवस्थेमध्ये पडलेल्या अवस्थेमध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. सर्वप्रथम इथल्या ज्या गृहिणी आहेत, ज्या महिला आहेत, त्या महिलांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. ताई, काय सांगाल? खरं तर आज सगळे 29 बंगल्यावरती इथं महानगरपालिकेचं असं म्हणणं आहे की ज्या इंद्रायणी पूर रेषेमध्ये जे घरं बांधली होती त्याच्यावरती हातोडा मारला आहे महानगरपालिकेने. आज पायी पायी तुमची जी घराला लावली होती, आज कर्ज काढून म्हणा काय इकडून म्हणा तिकडून, पण आज घरं उद्ध्वस्त केलीत महानगरपालिकेनं. काय सांगाल?
सांगायसारखं काहीच नाही उरलेलं आमच्याकडं. आम्ही आयुष्यभराचं कष्ट कमाई इथे लावली होती. माझ्या मिस्टर टेलरचा बिझनेस करून लोन काढून गावाकडची शेती विकून मी घर बांधलं होतं. वर्ष वर्षभर आम्ही पोरांची फीस नाही भरली, वकिलाला पैसे भरले, परत पालिकेनं आमचं सामान काढून द्यायला वेळ पण नाही दिला. आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला आमचे घरं परत पाहिजे. कोणी पण द्या, पण आम्हाला आमचे घरं पाहिजे. आमची काही चुकी नव्हती, आम्हाला काही माहिती नव्हतं की इथं ब्ल्यू लाईन आहे म्हणून. आम्ही एवढं खर्च केला होता घरांना, अजून त्या घरांचे बाकी आमचे काहीच बाकी फेडली नाही आम्ही. आता आम्ही परत कसं उभं राहायचं आयुष्यात? आमचे पोरं विचारतात, आई आपलं घर कुठे गेलं, आम्ही कसं करायचं आता? 20-20 हजार रुपये भाडं आहे, आम्ही कुठं राहायचं सांगा बरं? आम्हाला काही माहिती नाही. आम्ही कसं जगणार? आमची काय पण सोय करा, आम्हाला काहीच माहिती नाही, तर आम्ही इथून जाणारच नाही. कोणी पण करा, पालिका करा, बिल्डर करा, सरकार करा, आम्हाला सगळ्यांनी आश्वासन दिले होते तुमच्या घरांना काहीच नाही होणार, वीट पण नाही हलणार. आज बघा ना, एक तरी वीट आहे का आमच्या घरांना? माझ्या नवऱ्याची परिस्थिती येऊन बघा, तो उठत नाही, मीच त्याला सांभाळते घरात. तो मग आमच्याकडे बघत पण नाही, म्हणते तुला काय करायचंय तू कर. घरातलं एक पण सामान नाही हलवलं त्यांनी. ते म्हणले मी काहीच नाही घेऊन आलो, मी काहीच नाही घेऊन जाणार. आता आम्ही कसं जगायचं सांगा? आम्हाला फक्त एक दिवसात म्हणले तुम्ही सामान काढून घ्या. पाऊस येत होता, लाईट नव्हती, पाणी नव्हतं, आम्ही कसं केलं? आमचे पोरं लोकांच्या घरात जाऊन राहिले. आम्हाला काहीच नाही माहिती. आम्हाला आमचे घरं पाहिजे, नाही तर आम्हाला इथंच मारून टाका. कोण आहे तिथले मोठे लोक, कोण आहे त्यांना सगळ्यांना बोलवा इथं. कोण आहे आम्हाला काहीच माहीत नाही. आमच्या पोरांचं भविष्य यांनी सरकार देशाचं भविष्य करते. आमचे पोरं नाहीत का? आम्ही लोक नाही आहे का?
आमचं काय, आम्हाला काहीच माहिती नाही. तुम्ही काही पण करा, कुणाला पण बोलवा.
कोणी फसवलं तुम्हाला? इथं जी जागा दिली किंवा हजारो रुपये त्यांनी खाल्ले, लाखो रुपये त्यांनी खाल्ले, ते कोण आहेत ते असे लोक?
सगळ्यांनी फसवलं, पालिका पैसे घेतली, बिल्डरनी आम्हाला फसवून काय कसं विकलं मला नाही माहीत. मी जास्त शिकलेली नाही आहे. मी माझं घर माझ्या पोरांच्या भविष्यासाठी घर केलं होतं इथं. मला बाकीचं काहीच माहिती नाही, मला फक्त माझं घर पाहिजे.
महिला इथे अक्षरशः आपल्या जीवनातली जी पायी पायी जी आहे ते आपल्या घरांवरती लावली होती. आज अक्षरशः ते घरच राहिलं नाही, तर आज ते पायी पायी सध्या राहिलेली नाही. आज जे घरावरती घर बांधण्यासाठी जे कर्ज काढून या ठिकाणी घरं बांधली गेली होती, आज त्याच्या आज कर्जाचे हप्ते कसे फेडायचे हा सगळ्यात प्रथम ह्या महिलांसमोर जो आहे तो प्रश्न पडला सध्या पाहायला मिळून येतोय. माझ्यावर इथले सगळे इथले जे नागरिक आहेत त्यांच्याकडून सध्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर काय सांगाल, महानगरपालिकेच्या माध्यमातून असं सांगण्यात येतं आहे की पूररेषेमध्ये ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये नदीला पूर येतो त्या पूररेषेमध्ये हे घरं बांधली गेली होती. 29 जे बंगले होते त्याच्यावरती हातोडा मारलेला आहे, परंतु जे उच्च न्यायालयानं जे आदेश दिले गेले होते 31 मेच्या पूर्वी हे बंगले पाडण्यात येणार असल्याचं हायकोर्टाने म्हणलं होतं, परंतु खूप कमी वेळ इथल्या नागरिकांना दिल्याचा इथल्या महिलांनीसुद्धा सांगितले. काय वाटतं तुम्हाला?
मी असं म्हणतोय की पहिले तर तुम्ही लॉजिक म्हणताय ना प्रत्येक गोष्टीला, जाऊ दे, आमचे इमोशन्स बाजूला राहिले, ठीक आहे. आता लोक न्यूजमध्ये चालू आहे की ह्यांना अक्कल नव्हती का? आमची अक्कल काढण्याच्या आधी लोक हा विचार करा आधी, किंवा या गव्हर्नमेंटला विचारा, ही जी केस होती जी हरित लवादून लावली होती पहिली, त्याचा केस चालू कधी झाली? 2020ची डेट आहे त्याच्यावरती. माझं खरेदी काय आहे 2021चं. मग हरित लवादाने हा प्रश्न विचारावा की जर का त्याच्या म्हणजे डेट झाली 21ची डेट आहे तर मग खरेदी खत झालं कसं? खरेदी खत झालं कसं? रजिस्ट्रार ऑफिसनी 2021मध्ये डिसेंबरला.
खरेदी खत कधी झालं? कोणता वार होता? रविवार.
जेवढं आठवत नाही, रविवार होता, रात्रीच्या 11 वाजता, 11 वाजता, 11 वाजता, 11 वाजता मी, माझी बायको होती, आम्ही सगळे होतो तिकडे.
काल काका सांगत होते रविवार. खरेदी खत 11 वाजता खरेदी खत झालं.
आम्ही सगळे भेटलो की अरे आता आपण एका बाजूला राहणार आहे. आणि आम्ही विचारच केला नाही की रात्री 11 वाजता खरेदी खत का होत आहे. रात्री 11 वाजता खरेदी खत झालं 2021मध्ये का? कारण मला PCMCवरती भरोसा होता.
म्हणजे खरं तर महानगरपालिकेला जो टॅक्स जातो याच लोकांकडून टॅक्स गेला, लाखो रुपये महानगरपालिकेनं या नागरिकांकडून टॅक्स घेतला आहे. वरतून परत याच्यावरती महानगरपालिकेनं काल हातोडा मारला आहे. हा सगळे हे घरं जे आहेत ते उद्ध्वस्त झालेत, नागरिक आक्रोश करतायत.
पालिका काय म्हणली, पैसे द्या तुम्हाला रितसर सगळं होऊन जाईल. मला एक सांगा, तुमचं जवळ कोण अधिकारी आला, तो म्हणला की बाबा तुम्हाला एक 2 लाख रुपये खर्च येतो आहे, ठीक आहे, हे रितसर करण्यासाठी मला द्यावंच लागतं. माझं काय म्हणणं होईल की हे रितसर होईल त्या हिशोबानं पैसे देऊन टाकू. आणि त्यांचं काय असतं की ऑनलाईन घेत नाही, चेक घेत नाही, वरूनच घ्यावं लागतं.
ते आमचं चुकलं, आम्ही येडे होतो म्हणून दिलं आम्ही.
नक्कीच खरं तर पाहिलं गेलं तर परिस्थिती इथली खूप भयानक आहे. इथल्या जे घरं आहेत ते सगळे इथले पाडले सगळ्या महानगरपालिकेनं. महिला आहेत त्या. काकू, तुम्ही काही वर्ष इथं राहिलात, आज अक्षरशः घर महानगरपालिकेने तोडलेत, लाखो रुपये कर्ज आहे अजून.
लोन बी काढलेलं आहे कर्ज आणि मिस्टर पोलीसमध्ये होते, ते रिटायर झाले, त्यांची सगळी पुंजी मी घराला लावली आणि आता पेन्शनवर आमचं घर जगतं आहे. मग आता आम्ही काय करायचं हे त्यांनी सांगावं आम्हाला, का आम्ही जीव द्यावं का मारावं? हां, हे आम्हाला सगळी भरपाई पाहिजेले. तेवढी घर होती तेवढ्यांची भरपाई त्याला द्यायलाच पाहिजेले. त्यांनीच ह्याच्यातनं तोडगा काढायला पाहिजेले. दुसरं माझं काय नाही, आम्ही रस्त्यावर आलेलो आहे. हां.
आणि रस्त्यावर बस.
नक्कीच आपण बघतोय खरं तर ज्यावेळेस नागरिक असं म्हणतायत की ज्यावेळेस ही ब्लू लाईन आहे त्या ब्लू लाईनमध्ये महानगरपालिकेला माहिती होतं, परंतु या ठिकाणी जेव्हा घरं बांधत होते तेव्हाच कारवाई जर केली जर असती, आज आमचे लाखो रुपये जे घराला घातलेत ते अक्षरशः आज वाचले असते आणि आज लाखो करोड रुपये जे घराला घातले होते आज अक्षरशः ती घरं जी आहेत ती उद्ध्वस्त झालीत. काका, काय सांगाल एकंदरीत सध्या आता महानगरपालिकेने कारवाई केली आहे, काय सांगाल?
महानगरपालिकेने कारवाई केली. आम्ही सुरुवातीपासून सगळ्यांनाच रिक्वेस्ट करत होतो, सगळ्यांना रिक्वेस्ट केली आम्हाला थोडीशी मुदत द्या. शासनाने आम्हाला अजिबात मुदत दिली नाही. ठीक आहे, ब्ल्यू लाईनचं जर हे होतं तर ब्ल्यू लाईनमध्ये त्यांनी शासनाने इथं बोर्ड लावायला पाहिजे होते की हे ब्ल्यू लाईन आहे, ह्याच्या संदर्भात कोणी खरेदी खत वगैरे करू नका. आणि ब्ल्यू लाईन असतेवेळी आम्ही जर प्लॉट घेतलेत तर त्याचं रजिस्ट्रेशन कसं झालं, मग त्या अधिकाऱ्यांचं ह्यांनी काय केलं?
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही प्रत्येक जो बिल्डर आहे ज्या बरं त्यांनी आमच्यावरती जे NGTने आमच्यावरती जे ॲलिगेशन्स लावलेत की इथं डम्पिंग केलं, झाडं तोडली.
जो बिल्डर आहे, ज्या बिल्डरने खरेदी
आम्ही प्लॉटिंग केल्यानंतर ज्यावेळी रेडी पोझिशनमध्ये ज्यावेळी प्लॉटिंग होतं त्यावेळी आम्ही खरेदी केलं. 2020ला केस चालू होती, आम्ही 21-22ला हे घेतलं, जागा घेतली. त्याच्यानंतर आम्ही 22ला 23ला सुरुवात केली हे बांधायला. मग त्याच्या अगोदर ह्या लोकांनी का नाही हे केलं? हे प्रशासनाची चुकी आहे की नाही सांगा. मग प्रशासनाने ह्याच्यावरती काय करायला पाहिजे? आमची व्यवस्था करा, आमचं कम्पन्सेशन द्या तुम्ही, त्याच्यानंतर मग बाकीच्या गोष्टी करा. तुम्ही तुमचे अधिकारी काय त्यावेळी झोपलेले होते का? प्रत्येक वेळेस जर आमच्यावरती जर, आणि दुसरी गोष्ट river residency, Parmar builder, Chordia ह्यांच्यावरची केस आमच्यावर कशी आली ह्याचा ह्या लोकांनी कधी अभ्यास केला नाही.
हा प्लॉट कोणाचा होता नेमका?
हा दिलीप चोरडिया, हां, त्यांनी जरेनी घेतला.
दिलीप चोरडेचा होता. हा परत कोणी खरेदी केला आणि त्याच्यावरती ऑलरेडी केस चालू होती, प्लॉटिंग.
प्लॉटिंग त्याच्यावर ऑलरेडी केस ह्यांची चालू होती आणि त्याच्यानंतर प्लॉटिंग झालं. प्लॉटिंग झालं त्यावेळेसुद्धा काय ह्या लोकांनी हे नाही केलं शासनाने किंवा ह्याच्यात प्लॉटिंग करू नका, ब्ल्यू लाईनमध्ये आहे, प्लॉटिंगचे फ्लेक्स लावलेले होते, त्यामुळे ह्या लोकांनी
प्लॉटिंगचे बोर्ड लावले.
म्हणजे खरं तर ह्याच्यामध्ये निष्पन्न होतं आहे, जरे बिल्डरनी जो चोरड्याकडून जो इथं जो फ्लॅट खरेदी केला त्याच्यावरती ऑलरेडी तक्रार चालू होत्या आणि निकाल चालू होते त्याच्यावरती, आणि त्याच्यावरती ज्यांनी जरे बिल्डरनी ह्या इथल्या नागरिकांना जे आहेत ते सध्या जागा विकल्या आणि नागरिकांनी त्याच्यावरती घरं बांधली गेली आणि त्यानंतर परत पुन्हा हरित लवादाकडे याची तक्रार गेली आणि परत पुन्हा याच्यावरती महानगरपालिकेकडून कारवाई करण्यात आली ज्यावेळेस उच्च न्यायालयाचे आदेश आले त्यानंतर.
घेतलं. हरित लवादाची हे होती ते आम्हाला पण माहिती नाही. आमचे ज्यावेळी कन्स्ट्रक्शन चालू होतं त्यावेळी त्या नोटीस वगैरे त्या संबंधित कुठल्या तरी एका व्यक्तीकडे देऊन गेले ते, आणि त्याच्यामध्ये सगळ्यांची आमची नावं नोंदली गेली. त्याच्या अगोदर आमची नावाचं काही उल्लेख नव्हता त्याच्यामध्ये. ह्या लोकांनी नंतर आमची नावं हे केली आणि आम्हाला केस आहे अगोदर आम्हाला म्हणजे आमच्यावरती केस आहे हे माहिती नाही.
जरे बिल्डर कमवून बसला.
जर केस आहे असं माहिती असतं तर आम्ही प्रत्यक्षात कोर्टामध्ये हजर झालो असतो. आणि माननीय कोर्टाने सुद्धा आमची कधी दखल घेतली नाही किंवा ह्या लोकांना बोलवा की ह्यांच्याबरोबर आम्हाला हे डिस्कस करायचं असं केलं नाही. आता ह्या गोष्टी सगळ्यांनी शासनाने बघायला पाहिजे होतं.
नक्की
आणि आयुक्तांना आम्ही पाया पडलो की फक्त आम्हाला 2 दिवसाची मुदत द्या. 3 दिवस अगोदर पाण्याचं कनेक्शन कट केलं, लाईटचं हे कट केलं. आम्ही आमच्या घरातलं सामान काढणार कसं? अर्ध अर्ध सामान आमचं घरामध्ये पडलेलं आहे, त्याला जबाबदार कोण आहे? प्रशासन आहे. प्रशासनाने ठीक आहे आम्ही चुका केल्या, पण तुम्ही ज्या चुका केल्या त्या कोण निसरणार? ब्ल्यू लाईनचं हे आहे तर तुम्ही तिथं बोर्ड लावायला पाहिजे. हे संबंधित ह्या जमिनीवरती कोणी कुठल्याही प्रकारचे व्यवहार करू नयेत, ह्या सगळ्या बोर्ड लावायला पाहिजे होते आणि ते लावलेले नाहीत. म्हणजे ती चूक आमची नाही.
नागरिक इकडे म्हणतायत महानगरपालिकेने इकडं ज्या ब्लू लाईन आहे त्या ब्लू लाईनमध्ये महानगरपालिकेनं बोर्ड लावला पाहिजे होता, आमची फसवणूक झाली नसती, लाखो करोड रुपये जे आमच्या घराला लावलेत ते आज नुकसान झालं नसतं. एकंदरीत जो जरे बिल्डर आहे त्या जरे बिल्डरनी तुमची फसवणूक केली आहे. इकडे तो लाखो करोड रुपये घेऊन तो फसार झाला आहे. आज तुम्ही रस्त्यावरती आलात, घरं उद्ध्वस्त झालीत, काय वाटतं?
सर, मला असं वाटतं की जी NGTची ही सगळ्याचं मूळ कारण आहे, NGTची जी केस आहे जी गांभीर्याने आमच्यावर लावलेली आहे. तुम्ही जर त्या केसची अख्खी फाईल बघितली त्याच्यात अख्खे जे पेपर आहे या रिव्हर रेसिडेन्सीचे आहेत आणि ते बाजूच्या प्लॉटचे अख्खे डम्पिंगचे फोटो त्यांचे आहेत. आमची जर जमीन तुम्ही बघसाल ना, 2011पासून ही जमीन अशीच आहे प्लेन, ह्याच्यात कधी खड्डा नव्हता. हे म्हणतात आम्ही डम्पिंग केलं आहे 3000 काय ते स्क्वेअर मीटर, एवढं सोपं आहे का कोणाला हे जमीन डम्पिंग करणे? त्यांची केस होती, दिलीप चोरडिया ह्यांनी पैसे देऊन हे लोक मोकळे झाले, सस्ते हे होते, ह्यांनी पैसे देऊन ह्यांनी केस मोकळी केली. गरीब माणूस आम्ही रखडलो, सगळ्यांवर केस होती. पहिली केसची फॉर्मॅट बघा तुम्ही, त्याच्यात 102 नावं होती, राहील शेवटी 29 जणच कसं काय राहिले त्याच्यात केसमध्ये. आज ही जमीन 5 एकर प्लॉट आहे, अख्खा प्लॉट मी आता हा प्लॉट भरून ही जागा माझ्या नावावर होणार आहे का? 5 कोटीचा दंड ह्यांनी माझ्यावर लावला आहे, ही जागा मी भरली असेल का जर मला माझ्यावर दंड आहे? खड्डा पहिला खड्डा घेतो, मग त्याच्यावर घर बांधतो, मग तू बुजवतो का?
नक्कीच. खरं बघतोय आपण काल महानगरपालिकेने जी कारवाई केली त्या महानगरपालिकेच्या कारवाईमध्ये ह्या घरामध्ये आपण तसं जर पाहिलं जर गेलं तर हे सगळ्या घरामध्ये आहे तशी परिस्थिती, अजून सामान जे आहे ते सध्या अजून आहे तसंच पडलेलं आहे.
पालिका इतकी
महानगरपालिकेनं ज्या परिस्थितीमध्ये वेळ या नागरिकांना दिलेला नाही आहे घरातील सामान काढण्यासाठी. अक्षरशः आपण बघतोय काल जे हे सध्या गजबजलेली आपल्याला परवाच्या दिवशी पाहायला मिळत होती, परंतु आज अक्षरशः अशी परिस्थिती झाली की या ठिकाणी परिसर होता, आज सगळीकडेच शांतता आहे. नागरिकांचा आक्रोश आहे याच ठिकाणी. सध्या महिला आहेत त्या, खरं तर आपलं घर पडले आणि ह्या घरामध्ये आपण जे लाखो रुपये घातले होते आज सगळे आज धुळीस मिळालेत. या नागरिकांचा जो आहे तो सध्या आता आपल्या या ठिकाणी सध्या आक्रोश पाहायला मिळतोय. महानगरपालिकेनं जे आहे ते सध्या या ठिकाणी जे घरं पाडण्यात आली महानगरपालिकेच्या माध्यमातून, ह्या नागरिकांचं असंच म्हणणं आहे की आम्हाला कुठलाही वेळ न देता महानगरपालिकेनं तातडीनं कारवाई करून आमच्या ज्या सामानाचं नुकसान झाले ते आत्ता महानगरपालिका आणि जो कोणी बिल्डर आहे तो भरून देणार आहेत का, किंवा आमची आत्ता सध्या कुठं व्यवस्था करणार आहेत, हे असे प्रश्न जे आहेत ते सध्या इथल्या नागरिकांना पडलेले पाहायला मिळून येत आहेत. Navmaharashtra NETWORKसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.